काँग्रेसने सहकार चळवळीचा फायदा गरिबांना कधी मिळू दिला नाही. फक्त मूठभर लोकांसाठीच तिचा वापर केला. गरिबांचं कल्याण करण्यासाठी सहकाराचा वापर न करता फक्त आपल्या राजकीय फायद्यासाठी सहकार चळवळीचा वापर केला, असं सुभाष देशमुख म्हणाले. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली, यापुढेही घेणार आहे. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावला जावा यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या, शेतीपूरक उद्योगांसाठी सहकार्य केलं. राज्याचा सहकार आणि पणन मंत्री म्हणून जेव्हा मला काम करण्याची संधी मिळाली, त्यावेळी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून मी अनेक निर्णय घेतले. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मताचा अधिकार मिळवून दिला, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, पणनच्या माध्यमातून हिरज इथं रेशीम कोष बाजारपेठ उभी केली, शेतमाल तारण योजना राबवली. ते पुढे म्हणाले की सहकाराच्या माध्यमातून आपण गावागावात आर्थिक चळवळ उभी केली. कोणत्याही प्रकारच्या लाभाची अपेक्षा न ठेवता सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाठबळ दिलं. त्यामुळे विरोधकांनी केलेल्या बेछूट आरोपाला ग्रामीण भागातील मतदार उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मतदारसंघातील डोणगाव, मनगोळी, अकोले मंद्रुप, गुंजेगाव, गंदलगाव, अंत्रोळी, वडापूर, कुसूर, खानापूर, तेलगाव, विंचूर, निंबर्गी, औराद या गावांना भेट देऊन सुभाष देशमुखांनी कॉर्नर बैठका घेतल्या आणि त्याचबरोबर जाहीर सभाही घेतल्या. ग्रामस्थांनी त्यांचं याप्रसंगी उत्स्फूर्त स्वागत करत सुभाष देशमुख यांना बहुमतानं विजयी करण्याचा निर्धार केला.